अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे तीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या 3 नवरात्री माहिती आहेत का? कोणकोणत्या आहेत? तर शाकंभरी नवरात्र, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. आपल्या आई भगवतीची, कुलदेवीची आपल्या घरावरती अखंड कृपाछत्र राहावं यासाठी आपण नवरात्रीमध्ये जेवढ्या काही सेवा अर्चा करतो तेवढ्या करायच्या असतात. प्रत्येकाला शारदीय नवरात्र म्हणजेच अश्विन महिन्यामध्ये येते ती प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा अर्चा सुद्धा करत असतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला कोणतं पुण्य मिळतं, काय फळ मिळतं याची प्रत्येकाला प्रचिती आलीच असेल. तर आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती आईची छत्रछाया राहावी यासाठी आपल्याला शाकंभरी नवरात्रीमध्ये काय काय सेवा अर्चा करता येतील, ती कधीपासून सुरू होते हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं मिळतील. उद्यापासून म्हणजेच 7 जानेवारीपासून या शाकंभरी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि पौष महिन्याच्या पौर्णिमेला म्हणजेच 13 जानेवारीला याची समाप्ती होते. या नवरात्रीमध्ये आई कुलदेवीची, भगवतीची आपल्याला सेवा अर्चा करायची आहे. आपण प्रापंचिक माणसं आहोत, प्रत्येकालाच तेवढा वेळ देता येणं शक्य होत नाही, परंतु विशेष प्रसंगी, विशेष दिवशी नवरात्रीमध्ये जेवढी काही तुम्हाला कुलदेवीची सेवा अर्चा करता येईल तेवढी नक्कीच चांगलं आहे. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही काय काय सेवा अर्चा करू शकता? आपण शारदीय नवरात्रामध्ये जसा घट मांडतो तसा घटसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात मांडू शकता. जसं आपण शारदीय नवरात्रामध्ये सुद्धा अखंड दिवा प्रज्वलित करतो त्याचप्रमाणे हा अखंड दिवा सुद्धा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये जर जागा नसेल तर बाहेर प्रज्वलित केला तरीही चालेल. तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या, एक छोटासा पाट घ्या, त्याच्यावरती वस्त्र अंथरा, त्याच्यावरती तांदळाची रास पसरून हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि कोणत्याही धातूचा किंवा मातीचा तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडी मोठी वात घ्या म्हणजे आपल्याला 9 दिवस हा दिवा व्यवस्थित प्रज्वलित ठेवता येईल. देवघरातल्या दिव्यावरून सुद्धा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा प्रज्वलित करताना आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण सुद्धा करायचं आहे आणि हा दिवा आपल्याला अखंड चालू ठेवायचा आहे, तो विझणार नाही याची काळजी घ्यायची. जरी विझला, आता हवा आहे त्याच्यामुळे जरी विझला तरी काही हरकत नाही. कुलदेवीचं नामस्मरण करायचं, चिंतन करायचं किंवा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. तर याचबरोबर आपण अजून काय काय सेवा करू शकतो? आई भगवतीची अतिशय आवडती आणि अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. दुर्गा सप्तशतीचे 1, 3, 5, 7, 9, 11 किंवा 14 पाठ तुम्हाला या नवरात्रीमध्ये करायचे आहेत. जर तुम्हाला अगदीच वेळ मिळत नसेल तर किमान एखादा तरी पाठ या नवरात्रीमध्ये अवश्य करून बघा, कारण दुर्गा सप्तशतीचे पाठ घरात होणं अतिशय पवित्र आणि प्रभावी मानलं जातं. खरंच मी तर म्हणेन ज्यांच्या घरात दुर्गा सप्तशतीचे वर्षातून किमान एकदा जरी पाठ होत असेल तर ते नक्कीच भाग्यवान म्हणेन, कारण दुर्गा सप्तशती म्हणजे काय आहे किंवा त्या अध्यायामध्ये काय शक्ती आहे हे जो कोणी करतो पाठ जो कोणी वाचतो त्याला नक्कीच माहिती असेल. नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही याचे 2 अध्याय नेहमी वाचू शकता, परंतु तीही जर सेवा तुम्ही करत असाल तर ती सेवा वेगळी आणि या नवरात्रीमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे वेगळे पाठ असे करायचे आहेत. मग तुम्हाला जेवढे जमतील तेवढे पाठ तुम्ही अवश्य करा. परंतु वेळेअभावी किंवा काही कारणास्तव दुर्गा सप्तशतीचे जर पाठ करता येत नसतील तर दुर्गा सप्तशती इतकंच प्रभावी ते म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. रोज तुम्हाला या नवरात्रीमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. मग ते तुम्ही 1 वेळा करा किंवा 11 वेळा केलं तर अतिशय उत्तम. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं मात्र तुम्ही रोजच्या रोज सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण मात्र अवश्य करा. त्याचबरोबर नवार्णव मंत्र ते म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला रोज एक माळ जप करायचा आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असो, परंतु नवार्णव मंत्राचा जर तुम्ही जप केला तर आपली जी सेवा आहे ती आपल्या कुलदेवीपर्यंत अवश्य पोचते. त्याच्यामुळे या नवरात्रीमध्ये तुम्ही रोज एक नवार्णव मंत्राचा जप सुद्धा करू शकता. आपल्याला आपल्या कुलदेवीच्या जागेवरती जाऊन तिचा वर्षातून एकदा तरी मान सन्मान करायचा असतो, तिची ओटी भरायची असते, परंतु प्रत्येकाला काही कारणास्तव जायला जमत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे ती आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, कुलदेवीची ओटी काढायची आहे आणि कुलदेवीला सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात जेही काही चांगलं चालू आहे ते फक्त तुझ्या कृपेमुळे चालू आहे. मला तुझ्या जागेवरती येऊन दरवर्षी मान सन्मान करता येत नाहीये, परंतु मला तुझी आठवण मात्र नक्की आहे. जेही माझ्या आयुष्यात चांगलं आहे ते तुझ्यामुळे चालू आहे आणि जेही काही वाईट टळतंय ते मात्र तुझ्याच कृपाआशीर्वादानं टळतंय. त्याच्यामुळे मला तुझी आठवण आहे, जाण आहे, परंतु मला तुझी तेवढी सेवा होत नाहीये. तर या नवरात्रीमध्ये तुझ्या नावानं मी जवळच्या मंदिरात जाऊन ओटी भरणार आहे, ती मात्र ओटी मान्य करून घे असं म्हणायचं आहे आणि जवळच्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ही ओटी भरायची आहे. खणा नारळाची, साडीची सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. त्याचबरोबर देवीचे जेही काही वस्त्रालंकार आहेत ते सर्व घ्यायचे आहेत आणि आपल्याला ही ओटी भरायची आहे. जवळच्या कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्ही ही ओटी भरू शकता. तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या नावाने ही ओटी भरता हे मात्र देवीला अवश्य सांगा. याच्यामुळे काय होतं, आपल्या आपल्या कुलदेवीची आपल्यावरती छत्रछाया कायम राहते. मी म्हणत नाहीये की ओटी भरल्यामुळे, कुलदेवीची सेवा केल्यामुळेच देवी आपल्यावरती प्रसन्न राहते, परंतु आई आपल्यासाठी जर काहीतरी करते तर आपण सुद्धा तिच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्याची जाण आपल्याकडून राहिली पाहिजे. यासाठी या सेवा करायच्या असतात आणि सेवा केल्यामुळे कोणाचं वाईट मात्र कधीच होत नाही, झालं तर चांगलंच होणार आहे. तुमच्या घरातल्या श्रीयंत्रावरती, कुलदेवीच्या फोटोवरती, टाकावरती किंवा मूर्तीवरती तुम्हाला या नवरात्रीमध्ये रोज कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. कुंकुमार्चन करताना शुद्ध कुंकूच घ्या. कुंकुमार्चन कसं करायचं याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी अवश्य बघा. कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता किंवा एक वेळा नाही तर 16 वेळा श्री सूक्ताचं पठण करत हे कुंकुमार्चन करायचे. कुंकुमार्चन तुम्हाला या नवरात्रीमध्ये रोज करायचे आहे, परंतु जर वेळ मिळत नसेल तर तुम्ही किमान मंगळवार, शुक्रवार आणि पौष पौर्णिमेला मात्र कुंकुमार्चन ही सेवा अवश्य करा. तर अगदीच तुम्हाला यातल्या कुठल्याच सेवा करता येणं शक्य नाही झालं तर किमान रोज तुम्हाला देवीचं नामस्मरण मात्र अवश्य करायचं आहे. ते तुम्ही काम चालू असताना कधीही करू शकता, त्याच्यासाठी वेगळा वेळ असा काढावा लागत नाही. तुमच्या कुलदेवीचं किंवा कोणत्याही देवीचं स्तोत्र मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. रोजच्या रोज तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचं सुद्धा पठण केलं तरीही चालेल. अतिशय छोटं स्तोत्र आहे, परंतु करताना किमान 3 वेळा किंवा 16 वेळा मात्र याचं पठण अवश्य करा. सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे तुम्हाला मांसाहार आणि मद्यपान मात्र बंद ठेवायचं आहे. ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं जर तुम्ही कोणती सेवा संकल्पयुक्त करत असाल तर, आणि जर संकल्पयुक्त सेवा करत नसाल तर मात्र ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरी चालेल, परंतु मांसाहार आणि मद्यपान मात्र तुम्हाला या नवरात्रीमध्ये कडकडीत बंद ठेवायचं आहे. तुमच्या घरामध्ये एखादी कोणती सेवा चालू आहे तर मांसाहार आपल्या घरात आणलंच नाही पाहिजे. तर जेवढ्या काही तुम्हाला सेवा अर्चा करता येतील तेवढ्या तुम्ही सेवा अवश्य करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वामी सेवेमार्फत. तोपर्यंत इथेच थांबते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.